नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातल्या वरवडे येथून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातल्या वरवडे गावचे रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते श्री विजय कोदे यांचा 66वा वाढदिवस साजरा झाला. त्याचे औचित्य साधून कणकवलीच्या माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मनोहर पेडणेकर, सर्व मंडळांचे सल्लागार संजय मालणकर, सुभाष उबाळे यांच्या संकल्पनेतून 11 फेब्रुवारीला वरवडे गावी सामाजिक कार्यकर्ते विजय कोदे यांचा 66वा वाढदिवस सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाई बोंद्रे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर, कणकवली तालुका वरवडे गावचे युवा नेतृत्व सोनू सावंत, डॉक्टर राणे अशा मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली आणि सन्मान मूर्तींना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी विजय कोदे यांची विशेष प्रशंसा करताना म्हणले की विजय कोदे हे कणकवली तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एक झंझावात असून हा माणूस किती वर्ष जगला आणि जगणार हे महत्त्वाचे नसून तो कसा जगला हे फार मोठं आहे. अनेक वेळा त्यांनी समाजवादी म्हणून लढताना आपण पाहिलंय आणि आपली भूमिकाही स्पष्टपणे मांडताना संपूर्ण जिल्ह्याने पाहिलंय आणि सर्वांनाच हवेहवेसे वाटणारे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे विजय कोदे. अशा या व्यक्तिमत्वाचा दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छाही यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी दिल्या. यावेळी माऊली मित्रमंडळाचे व संलग्न मित्रमंडळांचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी असे प्रतिपादन केले की विजय कोदे, संजय मालणकर, सुभाष उबाळे यांच्यासोबतच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या साथीने गेली 40 ते 45 वर्षे सामाजिक क्षेत्रात कार्यरत असताना कधीच पक्ष कोणता याचा विचार त्यांनी केला नाही. समाजातील सामान्य नागरिकांचे प्रश्न कसे मार्गी लावता येतील यालाच या माणसाने विशेष महत्त्व दिले. आज वरवडे या गावी एकाच मंचावर सर्वांना एकत्रित पाहून अशीच एकीची भावना आपण जपली तर सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण भारत देशाचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही असा आशावाद देखील राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी व्यक्त केला. यावेळी विजय कोदे यांना माऊली मित्रमंडळ, बाजारपेठ मित्रमंडळ यांच्या वतीने संदेश पारकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कणकवली, वरवडे गावातील मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण पंचक्रोशीतील विजय कोदे यांच्या चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक बेधडक समाजसेवक अशी ओळख असलेले संजय मालणकर यांनी केली.